नमस्कार, Ekmat live news मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. कंटेनरच्या धडकेत दोन दुचाकीस्वार ठार. कलगाव फाटा पुलाजवळील घटना. संथगतीने सुरू असलेले काम अपघाताला कारणीभूत. तालुक्यातील कलगाव फाट्याजवळील नवनिर्माधीन उड्डाणपुलाजवळ भरधाव कंटेनर व दुचाकीचा भीषण अपघात होऊन दुचाकीवरील दोघे ठार झाल्याची घटना मंगळवार दिनांक सहा ऑगस्टला सकाळी अकरा वाजेच्या सुमारास घडली. विष्णू मेंढारकर अंदाजे वय चाळीस वर्ष, राहणार सवना, ओमकार मारुती गावंडे वय वर्ष बावीस, राहणार वाकोडी, तालुका महागाव अशी मृतकांची नावे असून प्राप्त माहितीनुसार महागाव तालुक्यातील कलगाव फाट्याजवळ ट्रक क्रमांक टी एस शून्य एक यू ए सहा चार आठ सहाच्या चालकाने आपल्या ताब्यातील ट्रक भरधाव वेगाने व निष्काळजीपणाने चालवून समोरून येणाऱ्या दुचाकी क्रमांक एम एच एकोणतीस ए जे सात पाच नऊला जबर धडक दिली. या अपघातात दुचाकी चालक विष्णू मेंढारकर जागीच ठार झाले तर ओमकार गावंडे हे गंभीर जखमी झाले. उपस्थित नागरिकांनी जखमी व मृतक यांना रुग्णालयात पाठविले. मात्र पुसद येथे उपचारादरम्यान दुसऱ्या जखमीचाही दुर्दैवी मृत्यू झाला. सदर घटनेमुळे सवना व वाकोडी परिसरात शोककळा पसरली आहे. या प्रकरणी महागाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून संबंधित अपघातस्थळी कोणतेही दिशादर्शक फलक दिसून येत नाही. सदरील चालू असलेले काम अतिशय संथ गतीने सुरू असल्यामुळे याच ठिकाणी वारंवार अपघात होत आहेत. Sandeep Kadam, Ekmat live news Marathi, Mahagaon.